घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
दशावतार नाट्यकलेमध्ये आपल्या असामान्य स्त्री भूमिकांसाठी प्रसिद्ध असलेले ज्येष्ठ कलाकार प्रशांत रामचंद्र मेस्त्री, वय 50, राहणे हरकुळ खुर्द, सुतारवाडी यांचे विजेच्या धक्क्याने दुर्दैवी निधन झाले. शुक्रवारी सकाळी हरकुळ खुर्द येथील घरी शॉक लागल्याने त्यांना तात्काळ खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले होते. मात्र उपचारापूर्वीच त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनामुळे दशावतार रंगभूमीवरची एक तेजस्वी कलाज्योत मालवली आहे. गेल्या अनेक दशकांपासून प्रशांत मेस्त्री यांनी दशावतार क्षेत्रात आपली वेगळी छाप पाडली होती. स्त्री भूमिकांतील त्यांचा सहज सुंदर अभिनय आणि भावगर्भ सादरीकरण यामुळे ते प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत होते. त्यांच्या निधनाने दशावतार कलाक्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली असून कलाकार मंडळी व चाहत्यांमध्ये शोककळा पसरली आहे. सोशल मीडियावरून तसेच वैयक्तिक स्तरावरून अनेकांनी त्यांच्या कार्याचा गौरव करत दुःख व्यक्त केले. प्रशांत मेस्त्री यांच्या पश्चात पत्नी, मुले, वडील असा परिवार आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.